नाही नाही नाही, मी बरोबर लक्षात होतं माझ्या, तू विसरली असेल
माझ्या तू विसरलास म्हणून बोलत ते बघते काय ते हे.
त्यामुळे.
चालू किया है क्या, वो बंद किया है क्या काय?
हां हां, ती कनेक्ट होते, ते बंद कर तिला, चालू कशाला केलीस परत?
बंद केलीस तू?
हां. गुड मॉर्निंग गाईज, तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आणि हे बघा सकाळी सकाळी इकडे चालू काय आहे ते, हे प्लाऊड घालून प्ले प्लास्टिकचं पेपर घातलंय मम्मीने. आणि याच्यावर तू काय करते आता बाय the way? होय
फेण्या फेण्या.
हां, फेण्या. इथे गरमीने फेण्या निघतात बाहेर आणि तुम्ही फेण्या करताय. हां, इथे गरमीने गाईज खरंच फेण्या निघतात बाहेर आणि यांना गरमीच्या फेण्या करायच्या. आता हसते बघ कशी
पेढ्या.
गरमीच्या फेण्या निघतात बाहेर. हां हां, इथे काहीच गरमी एवढी होते खरंच सांगतो.
ते गरमीचं काम, त्यांचं गरमीचं काम आहे, गरमी करणारच ना.
अरे मग काय फेण्या फेण्या करत बसले मग.
निसर्गाचं काम आहे, निसर्ग करणार, आपलं काम आपण करायचं बस.
आणि यांना फेण्या करायच्या
मग आता गरमी नसेल तर पाऊस कसा पडणार?
ऐका. आणि इकडे ही मिक्सर लावते,
थंडीमध्ये थंडी वाजते, गरमीमध्ये गरमी होते, लय
लावू का
हे बघा.
प्रॉब्लेम आहे तुम्हाला.
हां लाव थोडासा बुर्रकने बंद कर, बंद कर आता.
लावू का?
आदिवासी आता खावं तेच बरं होतं.
आणि इकडे इडलीची तयारी चालली आहे गाईस. हे काय फेण्याचं इडलीची तयारी, हे ह्याच्यात इडल्या आहेत, हे काय बघा.
जवळ मिक्सर लावून जेवण करायचं.
तर आज ते इथे सगळा कामकाजवाले पब्लिक बसलेली आहे. हे इथे फेण्याची तयारी करून बसली आहे. ते काय ते बघा, शरीरातून फेण्या निघतात बाहेर, तरी पण फेण्या करायच्या त्यांना. तर चला गाईस, मी पण आता
अरे पण हे आताच करायचं असतं का? पावसात नाही कोण करणार आहे?
मी आता आंघोळ वगैरे काय केली नाही, केस वगैरे कापायला गेलो होतो, केस कापून आलेलो आहे.
तुम्ही करतच नाही.
आणि एक एक आंघोळ वगैरे करून घेतो, फ्रेश होतो, नाश्ता पाणी करतो, मग तुम्हाला भेटतो.
जरा काय करायचं म्हटलं तरी लगेच यांची फिफ्टी असते. हो हा, तेच काम करणार, खायचं काम बस, दुसरं काय नाही.
खायचे केक गेले, खायचे केक गेले.
पडल्यासारखं वाटलं का मला?
माझे पाणी
पाणी
पाणी सुकलं असणार बघ.
सुकलंय त्याच्यानं चालू.
पाणी सुकलं झालं नाही.
नाही झालं, झालं नाही इडली. तर काय आज नाश्त्यामध्ये इडली आहे, तर चला नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
झालं.
चला थोड्या वेळाने भेटूया.
चाट.
तर कायच आंघोळ वगैरे जाऊन झालेली आहे माझी, फ्रेश झालेली आहे. तुझी पण झाली आहे, तुझी नाही, मम्मीची बाकी आहे. मम्मी फेण्या घालत होती, त्यामुळे ते काय ऊन आहे ना, त्यामुळे थोडं गरमीमुळे नंतर आंघोळ करणार, फेण्या वगैरे घालून झाल्यावर. आता इडली चटणीचं तर चालू झालेलं आहे. तेव्हा मम्मी इथे उठली आहे, इथे सोनल आहे, इडली चटणी चालली आहे संडेची. आता बघूया दुपारी काय असते ते, बट तोपर्यंत तुम्हाला काय नाही, मी जातो इडली चटणी खातो आणि मग तुम्हाला भेटतो. काय का
हम्म. बरोबर खाऊ.
तू काहीतरी बोलणार होती का नाही?
काय नाही, बरोबर खाऊ दे मग भेटू.
नाही, खाण्यामध्ये एक नंबर आहे. तर चला गाईज, थोड्या नंतर भेटतो. चाय आणि इडली खाऊन घेतो, चाय पिऊन घेतो आणि इडली खाऊन घेतो. चला थोड्या नंतर भेटतो.
पहिला मिक्सर लावून ठेवायला पाहिजे होतं.
तर गाईस इथे गेली आहे घरी लाईट आणि मम्मीने ते आणलं आहे नॉनव्हेज. इथे इथं मला काय दिसणार नाही कारण की लाईट नाही त्यामुळे. बट लाईट गेली आहे कारण की बाहेर जे रोड काम चालत येते I think so light वगैरे काय कट झाले बाहेर वगैरे, त्यामुळे. थांबा जरा लाईट लावतो मी. हा आता दिसतो तुम्हाला, हे बघा त्याचीच तयारी चालली होती आणि तेवढ्यातच लाईट गेली आहे. पण बघूया आता किती वेळात लाईट येते ते. काय काय लाईट आली तर बरं होईल लवकर.
हो. लाईट लाईट नाही मग जेवण थोडं ठेवतो.
लाईट नाही तर जेवण नाही ठेवू शकत ना. तर चला भेटतो थोडा वेळाने, तयारी करायला मम्मीला हेल्प करतो आणि मग थोडा नंतर भेटतो तुम्हाला. तर गाईज अजूनपर्यंत लाईट आली नाही <clears throat> पण तरी पण मम्मी आणि मीने आम्ही दोघांनी मिळून बनवलं चिकन. रेडी झाला, आता जेवायला बसतो. जेवून घेतो, खूप गरम होतंय. जेवून घेतो मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. इकडे ही पण बसली आहे जेवायला, तिच्यासाठी आमलेट बनवलं आहे. तर चला थोडा वेळ भेटतो, जेवण वगैरे घेतो आणि मग. तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे माझं, सगळ्यांचं जेवण झालं आहे आणि आता झोपायची तयारी चालली आहे. सोनल तिथे झोपली आहे. काय झालं, थंडी वाजते?
नाही.
मग सोनल तर झोपली आहे आणि मी पण झोपायची तयारी करतो. उद्या ऑफिस आहे गाईस, उद्या काय सुट्टी नाही. तर आज तर संडे तर गेला आहे. आज तर काय नॉर्मल दुपार, मगाशी पण जेवण चिकनच होतं जे दुपारी होतं ते. पण दुपारी लाईट, संध्याकाळी लाईट काय ती साडेपाच वाजता आली. नंतर ए सी लावून मी झोपून दिलं होतं आणि दुपारी झोपलो होतो, रात्री पण झोप नव्हती झाली माझी थोडी त्यामुळे. तर त्यामुळे मग मी लवकरच झोपलो, तेव्हाच झोपून गेलो, झोपलो आणि मग डायरेक्ट सहा वाजता उठलो. त्यामुळे लाईट आल्यानंतर ए सी लावून झोपून दिलं तर तेव्हाच उठलो डायरेक्ट. सर्दीसारखं वाटतं थोडं. काय बायको?
वाटतंय बरं वाटतंय.
हम्म? हम्म, ते तर होतंच ना.
हा हा हा.
ऐका.
त्या साईडला झोपून बघ वाटलं.
हां बघतो. का आलं हवा टाईट. सोनलचं गरमीमुळे हालत खराब होत होती. आम्ही दो मी मी आणि सोनल तर बाहेरच बसलो होतो आम्ही दोघं पण, आणि गरमी खूप पडत होती.
कसं तरी होतं.
हम्म?
कसं तरी होतं.
होत आहे की हो कसं तरी, म्हणजे चक्कर येते मग ढवळत आहे मग.
हम्म.
आता आवरून तर झालेलं आहे. आणि बाय the way बारा वाजत आलेले आहेत आणि हाय मॅडमचा बड्डे उद्या. त्यामध्ये बघा बारा वाजत आलेत आणि उद्या आहे बड्डे सोनलचा. तर आता विशच करून घ्या, बारा वाजेल म्हणून मी टाइमपास करतोय की विश करावा म्हणून. आणि तिला घाई लागली आहे की यांनी काय यांनी काय मग
अच्छा. म्हणून काय बारा वाजेपर्यंत होता मला झोपून नाही दिलंयस.
मग म्हणून तर तिला बघत होतो ना बारा वाजे टाइमपास करून.
कुठे तू एवढा टाइम कसं काय हात लावलास बघायला?
बड्डे उद्या सोनलचा वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी विशेष द्यावीत कमेंट्समध्ये. कमेंट्समध्ये विश करावं असं मला वाटतं सोनलला.
करतो लोक.
तर उद्या बड्डे आहे सोनलचा, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच काय काय होईल ते. पण उद्या ती जाणार आहे मम्मीकडे, मम्मीला थोडं भेटणार आहे, कारण की बरेच दिवस झाले ती मम्मीकडे गेली नाही, त्यामुळे जरा मम्मीला भेटून येईल.
हम्म. हम्म.
तर बघूया.
संध्याकाळी करू ना प्लॅन.
हम्म, संध्याकाळी करू, बघू.
येशील ना ऑफिसवरून?
येईन ना.
मी पण येईन.
हम्म.
काय करणार आहेस?
हम्म?
काय करणार आहेस?
काय करणार ते कशाला आता सांगू, सरप्राईज आहे.
डोंबलाचं.
हम्म?
डोंबल्याचं.
डेमल्याचे कळेल तुला उद्या डेमल्याचं, ठीक आहे.
बघूया आता काय करतेस.
हम्म. तुला काय आलं
काय माहिती काय करशील बर्थडेला.
काहीच बघूया आता उद्या. उद्या तर मी ऑफिसमध्ये असणारच आहे. ऑफिसमध्ये मला किती म्हणजे टाईम ऑन टाईमच मी निघेन. बघू कसं काय मला करता येतं की, पण संध्याकाळी सात नंतरच होईल एखादं. हम्म? तू विसरली होती ना बड्डेचं?
काय? मी मला लक्षात, माझा बड्डे मला लक्षात नाही राहणार.
मग तिला वाटलं माझ्या लक्षात नाही काय,
तुझ्या लक्षात नाही. आणि काय गिफ्ट लावतोय.
माझ्या बरोबर लक्षात असते. तर मम्मी आतमध्ये गेली काहीच, मम्मी आल्यावर मग झोपू, कारण की मम्मी थोडं आवरते आतमधलं. मम्मी आली की मग झोपू. थोडं विश करायसाठीच थांबलं हिला. बारा वाजत आले, दहा पंधरा मिनटं असतील बाराला. बायकोचा बड्डे,
सेकंड ना? First birthday.
First birthday नाही, second birthday.
Second.
Second
First first
second birthday ना.
second birthday.
हम्म.
ऑफिशियली लग्नानंतरच सेकंड बर्थडे बर्थडे आहे. एक वर्ष आपल्या लग्नाला झालं आहे बाय the way.
माहिती आहे मला, असं नाही बोलत आहे.
हो, लग्न करून एक वर्ष झालं आहे.
तू विसरलास, मी नाही विसरलो.
मी नाही विसरलं, माझ्या लक्षात बरोबर असतं सगळं. आता बर्थडे तर माझ्या लक्षात बरोबर होतं उद्या बर्थडे आहे ते.
मला विसरलास.
नाही नाही नाही, मी बरोबर लक्षात होतं माझ्या, तू विसरली असेल.
मला तू विसरलास म्हणून बोलत ते बघते का ते हे.
नाही, मी टाइमपास करत होतो बारा वाजेपर्यंत.
अच्छा.
अच्छा अच्छा. तर गाईज बर्थडेसाठी फक्त दहा मिनिटं राहिलेले आहेत. अरे आई विसरली तू, उद्या बर्थडे आहे सोनलचा बारा वाजता.
काय? हा. हो.
तिला वाटलं काय मी मुद्दामून ते टीव्ही बघत बसलो, मी विसरून गेलोय. माझ्या लक्षात होतं, मी मुद्दामूनच बघत बसलो होतो ते बारा वाजेपर्यंत.
हम्म.
मला बारा वाजता झोपायचं होतं, बारा वाजेपर्यंत झोपायचं होतं वीस करून.
टाईम आहे अजून, बारा कुठे वाजले?
चांगलं आहे अजून.
मम्मी पण आली इथे. मम्मी मम्मीच्या ल- माहिती होतं पण मम्मीच्या लक्षात नव्हतं वाटतं.
नाही होतं लक्ष.
आता मम्मीच्या लक्षात होतं, बरं आहे, सगळ्यांच्या लक्षात आहे बर्थडेचं. हाय ग.
तिला पैसे हे भरलेले.
कसले कसलं काय?
टाकी.
राखी?
टाकी टाकी पाण्याची आठवण कर. त्या टायमाला काय केले झालं विसरलं?
हां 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 हां,
मग
समजलं समजलं.
आता हे असंच बघा.
हे ते अलेक्सा बंद करून टाक, ती वा- वाजत बसते रात्रीभर.
माहिती आहे.
आणि काल पण वाजत होती ती, टणांग टणांग करत होती दोन दोन मिनिटांनी, त्यामुळे.
चालू किया है क्या, वो बंद किया है क्या काय?
हां हां, ती कनेक्ट होते, ते बंद कर तिला. चालू कशाला केलीस परत?
बंद केलीस तू?
हां बंद कर.
अरे.
हां चला गाईस, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. जास्त काय मोठा करत नाही, कारण की मी पण झोपेन आणि हिला विश करून.
अरे आतमध्ये नाही का? जागा आहे का आतमध्ये?
उद्या तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल काय सरप्राईज असेल ते उद्या. तर चला उद्या भेटूया. आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. अं, इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुम्ही सबस्क्राईब करताय म्हणजे व्हिडिओज बघताय पण सबस्क्राईब करत नाहीत, आणि मला कळतंय की खूप कमी जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे व्हिडिओज बघून पण, पण प्लीज सबस्क्राईब करा, त्याने मला पण मोटिवेट होतं. तर चला आजचा व्लॉग मी इथे एंड करतो, उद्या भेटूया. चलो बाय. चला बाय. मम्मी बाय आतमध्ये गेली आहे, तिच्या बदल्यात मीच बाय करतो. चला बाय.